बुधवारी मध्यरात्री mahangarpalika प्रशासनाने राजापेठ उड्डाण पुलावरील चबुतरा हटविण्याची कारवाई केली. मनपा प्रशासनाने केलेल्या या कारवाईचा आमदार रवी राणा यांनी निषेध केला आहे. महापालिकेतील शकुनी मामांनी आणि गोल्डन गँगने या प्रकरणात हिताचं राजकारण केलं असल्याचा आरोपही आमदार रवी राणा यांनी केला आहे. उड्डाणपुलावरील चबुतरा हटविल्यानंतर काय म्हणतात आमदार रवी राणा, पाहूया सविस्तर.
राजकारण केलं आणि काल जो रात्री 2 वाजता ओटा तोडण्यात आला, मला असं वाटते मनपा आयुक्त जो आहे तो येळपट आहे. त्या येळपट आयुक्तांना एवढं लक्षात असायला पाहिजे, तो ओटा तोडल्यामुळं आणखी शिवभक्त मोठ्या प्रमाणात चिडलेले आहे आणि mahangarpalika आयुक्त जो आष्टीकर आहे, मला असं वाटते त्याला कवडीची अक्कल नाही आहे की त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची अशी कारवाई करताना चर्चा करायला पाहिजे, काही समजून सांगायला पाहिजे. मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी ट्रॅफिकच्या माध्यमातून एखादा ॲक्सिडेंट होऊ शकते, कोणाला दुखापत होऊ शकते. मोठ्या प्रमाणात ॲक्सिडेंट झाल्यानंतर त्या ठिकाणी कुठे जर दुर्घटना झाली त्याला आष्टीकर जबाबदार राहणार आहे का? म्हणून मनपा आयुक्तांना कुठल्याही प्रकारची अशी कारवाई एक तातडीनं निर्णय घेऊन कुठल्याही राजकीय पाठबळाला बळी पडून अशा प्रकारचं कृत्य करणं चांगलं नाही आहे. आष्टीकर नवीन आयुक्त आहे, त्याला माझं सांगणं आहे की जरा समजदारीनं वागा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयावर आल्या आल्या राजकारण करू नका, नाही तर त्या खुर्चीवर बसणं मुश्किल करून टाकीन मी. जर तो आयुक्तही असन तर त्याला त्या खुर्चीवरून कसं उठवायचं आणि कसं त्या पद्धतीने त्याचा बंदोबस्त करायचा हे आम्हाला जनतेने चांगलं शिकवलेलं आहे. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहे, जशास तसं उत्तर देऊ आणि 19 तारखेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी बसू. आष्टीकरचा बाप जरी आला तर तो पुतळा थांबू शकणार नाही.
Vidarbha news bureau, Amravati.